नमस्कार शेठ आणि कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्यात आधी आम्हाला यायला जमलं नाही. खोपोलीमध्ये आपली तिसरी ब्रांच ओपन झालेली आहे.
धन्यवाद.
असेच पुढे जा आणि मोठे व्हा.
आपले सर्व कस्टमर, सपोर्टर्स त्यांच्याच आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थांची कृपा आणि तुमच्या सर्व एकदम सपोर्टच्या मुळे पुढे चाललेलो आहे.
येस.
आता रक्षाबंधन दोन दिवसावर आहे. पंधरा ऑगस्ट गणपती बाप्पाचा खूप मोठा सण आहे. त्यानंतर गौरा गणपती, नवरात्री. तर एक कलरचा, सिंगल कलरचा एवढा स्टॉक, नवीन स्टॉक आलेला आहे की तुम्हाला म्हणजे पनवेल तालुका तर सोडाच, पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, खोपोली, पेण हे सर्व तालुके सोडून रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा कुठेच एवढा सिंगल कलरचा माल मिळणार नाही. गॅरंटीने सांगणार तुम्हाला, रेडी स्टॉक देणार आहे तुम्हाला. खूप एवढा जबरदस्त स्टॉक घेऊन आलो.
तो चला, स्टॉक बद्दल काय बोलूच नका, कारण आपण तीन वर्ष सोबत काम करतो.
येस,
प्रत्येक वेळी क्वांटिटी मध्ये शेठ काम करत असतात. पंधरा पाहिजेत, पंधराशे पाहिजेत, एका टायमाला तुम्हाला मिळून जातील.
हो, नक्कीच मिळणार, शंभर टक्के मिळणार तुम्हाला. खूप साऱ्या अशा सुंदर सुंदर व्हरायटी आले. त्याआधी तुम्हाला पण मी एक सांगणार आहे की हा जो तुम्हाला जो स्टॉक दाखवणार आहे सिंगल कलरचा, हा तुम्हाला मिळणार आहे आपला पनवेलची ब्रांच, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल.
येस
त्यानंतर पळस्पे फाट्यावरची ब्रांच दत्ता स्नॅकच्या अगदी बाजूला.
येस
त्यानंतर खोपोली फाटा, खोपोली फाट्यावर बस डेपो जो आहे खोपोली फाट्याचा, त्याच्या एकदम समोरच आपली ब्रांच आता नवीन चालू झाली. तर या तिन्ही ब्रांच वरती हा तुम्हाला माल सिंगल कलरचा उपलब्ध होणार आहे.
आहे. सो चला, आता नवीन नवीन स्टॉक बघूया काय आला. नेहमीप्रमाणे डेमो आपली वाटच बघत असते.
हे बघा, पंधरा ऑगस्ट साठी साड्या पाहिजेत किंवा गणपती नंतर दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमीचा उपवास असतो, व्हाईट साड्यांचा खूप सारा कलेक्शन आहे.
येस.
सर्व व्हिडिओ दाखवणार नाही, पण ही सुंदर अशी डिजिटल डिझाईन आलेली आहे नरम मध्ये, कॅटलॉग पीस.
मस्त वाटतं.
एकाच टायमाला याच्यामध्ये तुम्हाला पन्नास, शंभर, दोनशे जेवढे पाहिजे तेवढे मिळतील, रेडी मिळतील.
काय बोलता?
शिवाय ऑर्डर सुद्धा करू शकता. याच्यामध्ये दुसऱ्या डिझाईन्स पण आहेत. सुरू करूया सिंगल
येस,
हो, चला.
कलर मॅचिंगचा खजाना.
सिंगल कलर. चला, समुद्रात उडी मारूया आता.
आम्ही पण ऋषी पंचमी हो आम्ही पण ऋषी पंचमीला इथूनच साड्या हा नानीचा आलेला.
इथूनच साड्या नेल्या.
थोडक्यात स्टॉक दाखवतो तुम्हाला. सिंगल कलर मध्ये प्रिंटेड, वेगवेगळे कलर्स, एकाच कलरच्या पाहिजे तेवढे अवेलेबल.
भरपूर आल्यात, भरपूर साड्या आल्यात.
फॅन्सी मध्ये हे बघा, पूर्ण असे गट्टेचे गट्टे, बंडलचे बंडल इथं बघू शकता.
हो.
आता तुम्हाला मी दाखवले व्हाईट वाले, हे बघा पूर्णच्या पूर्ण बंडल प्रिंटेड फॅन्सी. हे बघा, हे परत ट्रेंडिंग साड्या, या सर्व तुम्हाला मी दाखवणार व्हिडिओमध्ये.
येस, कंटिन्यू बघायला लागणार आहे.
त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघायला लागणार आहे. खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. ही मोदक पैठणी आता गणपती बाप्पासाठी खूप चाललेली मोदक पैठणी, याच्यावर वेगवेगळ्या कमेंट सुद्धा येतात.
गणपती बाप्पासाठी हो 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 भरपूर ट्रेंड आहे, भरपूर.
हे जो असो ज्याचा त्याचा प्रश्न.
येस, प्रश्न.
खूप मस्त सुंदर अशा व्हरायटी आलेले आहेत. नारायणपेठ पैठणी सुद्धा आहे. हे बघा, पूर्ण पार्सल टू पार्सल आता पॅकिंग पण आहे.
इथे तुम्ही बघू शकता दोनशे
सगळं भरलंय दुकान.
सगळा भरल्यासारखं आहे.
रुपये, सव्वा दोनशे वाल्या सुद्धा साड्या आहेत, अडीचशे वाल्या साड्या मिळतील. खूप कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, पूर्ण असं लाईन शिर लावलेलं आहे.
बाबा बाबा इकडे बघा.
अहो हे काहीच नाहीये, जे आपले कॉम्पिटिटर आहेत स्पष्ट सांगणार,
हा.
हा,
ते दाखवणार एवढूसा एरिया. आपल्याकडे सिंगल कलरचा माल आलाय.
<laughs>
इथे बघा पूर्ण समुद्र आहे.
समुद्र आहे, समुद्र आहे,
तुमच्यासारखे असे दहा दुकानवाले जरी आपल्या समोर आले तरी आपल्या एवढा माल देऊ शकणार नाही.
देऊ शकणार नाही,
चॅलेंज देऊन सांगणार, गॅरंटीनी.
हो.
चुटूरपुटूर साड्या नाही देत आपण. तुम्ही बोला एका टायमाला किती पाहिजेत, शंभर, दोनशे, पाचशे, हे काहीच नाही.
काहीच नाही.
याच्यापेक्षा दहा पटीने माल तुम्हाला वरती दाखवणार आहे.
वरती आहे.
<laughs> चला.
चला,
आणि आणि पनवेल ब्रांचच्या तर तुम्हाला तीन तीन फ्लोअर दाखवलेले.
पूर्ण तीन फ्लोअरचे गोडाऊन आहेत तिथे.
हो.
येस, मध्ये.
एवढा स्टॉक मध्ये एनी टाइम रेडी मिळणार आहे तुम्हाला.
भारी वाटतात ना साड्या.
चला आता स्टेप बाय स्टेप साड्या बघूया.
बघूया.
मॅडम नुसतं कॉन्ट विंटर सोडत नाही, साड्या साड्या साड्या.
<laughs> नाही, साड्या खरोखर भारी आल्यात.
बघा
भारी वाटतात. डायरेक्ट डोले चमकले. <laughs>
नाद नाही काय.
ऑस्ट्रेलियन डायमंड,
अच्छा.
अच्छा, नवीन पॅटर्न
एकदम डायमंड बघा, पूर्ण डायमंड, हा
शाईन.
पूर्ण.
शाईन बघा ना डायमंड्स ना.
हो हो हो,
पूर्ण डायमंड मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला दहा पीस, वीस पीस, तीस पीस पाहिजेत. कलर मॅचिंग डिझाईन बघा,
हे बघा,
वाव, भारी कलर आहेत ना.
कुठला कलर ना असा नाही, कुठला कलर ना असा नाही,
जबरदस्त असा कलेक्शन आणलेला आहे.
एक नंबर.
हे बघा, सुंदर व्हरायटी आहे. विजिट करा Dwarkadhish saree centre, old Panvel.
Old Panvel,
Visit करा Dwarkadhish saree centre, Palaspe Phata.
Palaspe Phata,
Visit करा Dwarkadhish saree centre, Khopoli Phata.
Khopoli.
सुंदर कलेक्शन आहे.
एक नंबर, एक नंबर.
याचा डेमो सुद्धा बघा, सुंदर असा डेमो आहे.
नेहमीप्रमाणे डेमो
डेमो.
प्रॉपर प्रॉपर अशी साडी बसलेली आहे बघा तुम्हाला. म्हणून समोरून समजत नाही, त्याच्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओ मध्ये डेमो दाखवतो की नेसल्यावर साडी कशी दिसेल.
आणि याच्यावर आपण कस्टमरला डिस्काउंट सुद्धा देणार आहे, तीस टक्के डिस्काउंट.
अच्छा, तीस टक्के साडीवर, ह्या साडीवर.
हो, जो आपला एकतीस जुलै पर्यंतचा जो सेल होता, मान्सून ऑफर होती, ती आपण आता कंटिन्यू करणार आहोत गणपतीपर्यंत.
येस,
अच्छा.
दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के आणि पन्नास टक्के जोडी ऑफर.
पन्नास टक्के,
पन्नास टक्के म्हणजे जोडी offer, buy one get one.
बरोबर.
तर ती ऑफर आपण गणपतीपर्यंत कंटिन्यू करणार आहोत. याच्यावर मिळणार आहे तीस टक्के डिस्काउंट. याची किंमत आहे पंचवीसशे रुपये, ती कस्टमरला जाणार आहे सतराशे पन्नास रुपयामध्ये.
सतराशे पन्नास रुपये.
सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर बघू शकता इकडचा हा कलेक्शन, हे बघा सुंदर असा इथे लावलेला आहे.
मस्त आहेत साड्या.
याची किंमत आहे सोळाशे पन्नास.
अच्छा, या साड्या आहेत, ह्याची किंमत आहे सोळाशे पन्नास रुपये,
हो, ही सोळाशे पन्नास ही जाणार आहे आपल्या कस्टमरला डिस्काउंट करून अकराशे पन्नास पर्यंत, अकराशे रुपयापर्यंत तीस टक्के डिस्काउंट याच्यावर सुद्धा मिळणार आहे.
अकराशे पन्नास याच्यावर सुद्धा मिळणार.
सुंदर कलर डिझाईन वगैरे आहेत बघा, छानपैकी कलर्स लावलेले आहेत.
मस्त.
कलर डिझाईन बघा, पूर्ण अशी सिरोस्की डायमंड मध्ये भरलेली पूर्ण हँडवर्क साडी येणार. कलर्स एकदम सुंदर सुंदर कलर्स. याच्यामध्ये तुम्हाला दहा पीस, वीस पीस, पन्नास पीस गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीसाठी किंवा विसर्जनासाठी एनी टाइम तुम्हाला साड्या रेडी मिळतील.
किती
विजिट करा.
विजिट करा,
खरं.
यानंतर तुम्हाला खूप साऱ्या अशा असंख्य डिझाईन आणि असंख्य साड्या दाखवणार आहे, पण व्हिडिओला सोडून जाऊ नका.
सोडू नका, कारण यावेळी ऑफर सुद्धा आणि नवीन कलेक्शन सुद्धा आलेलं आहे.
उघडा डोळे, बरोबर, उघडा डोळे बघा नीट, जाऊ नका कुठे.
नीट
लवकरात लवकर तुम्हाला छान छान साड्या दाखवणार आहे, त्याच्यामुळे स्क्रीनवर डोळे लावून बसा.
येस, बसा.
<laughs>
या साडीला ओळखता का?
ही तर ऑनलाईनला खूप ट्रेंडिंग आहे साडी.
फुल ट्रेंडिंग, पाहिजे तेवढे भेटतील.
ना भेटत पण नाही आता या साड्या. काय बोलता?
अरे कशी नाही भेटत, भेटतील
बघा
<laughs>
भेटतील म्हणजे भेटतील.
बघा,
काय लावले क्वांटिटीच लावली डायरेक्ट.
जे कुठं नाही भेटणार ते द्वारकाधीश साडी मध्ये नक्की भेटणार.
ऑनलाईन ट्रेंडिंग साडी फक्त आणि फक्त मिळणार आठशे रुपयाला, फक्त आठशे रुपयाला.
अच्छा
साडी बघा किती सुंदर आहे,
हा, पण ऑनलाईनला तर याची प्राइस बाराशे
साडी सुंदर आहे.
ओरिजिनल.
तेराशे आहे.
हो, ऑनलाईनला बाराशे तेराशे, बाकी दुकानदार काय विकत असतील आपल्याला नाही माहिती, आपण आठशे रुपयाला देणार. आणि क्वांटिटी घेतली तर त्याच्यामध्ये अजून पण आपण कस्टमरला थोडे डिस्काउंट देणार.
हो.
देणार.
त्याच्यामध्ये याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला पीस मिळणार.
अच्छा.
बघा सुंदर कलेक्शन, कलर सुद्धा खूपच
सिंगल कलर पण.
डेमो देखना है, ये देखो.
सुंदर.
वाव, मस्त वाटते डेमो पण.
मस्त वाटते.
हे तर काहीच नाहीये, एकापेक्षा एक कलेक्शन दाखवणार आहे.
भरपूर कलर आहे
आज पूर्ण व्हिडिओ बघितलाच पाहिजे प्रत्येकाने,
हो, खरोखर.
आणि बघतीलच कारण कलेक्शनच असं
पाहिलाच पाहिजे. सुंदर सुंदर कलेक्शन दाखवणार आहे. आणि हा जो कलेक्शन आहे हा तुम्हाला आमच्या तिन्ही ब्रांचवर उपलब्ध होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल, पळस्पे फाट्यावर दत्त स्नॅकच्या अगदी बाजूला आणि खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर,
समोर
समोर.
तिन्ही ब्रांचला हा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
मिळणार म्हणजे मिळणार.
तर व्हिजिट करा लवकर.
<chuckles>
गणपती बाप्पाच्या आगमनासाठी साड्या पाहिजे असतील तर द्वारकाधीश साडी सेंटर.
मस्त कपडा पण छान आहे.
मस्त कपडा पण भारी आहे, एक नंबर कपडा.
हो. मस्त आहे साडी.
यानंतर वळूया नेक्स्ट व्हरायटीकडे.
नेक्स्ट
गणपती बाप्पा.
मोरया ट्रेंडिंग साडी मोदकची.
मोरया.
याच्यावर जास्त काय बोलणार नाही, पण हे जे आहे याच्यावर खूप सारे कमेंट्स येतात
येस.
अच्छा, हा.
हो हो हो
की पदरावरती गणपती बाप्पाचा फोटो आहे.
हा हा हा.
ठीक आहे, मान्य आहे, पण आपण प्रत्येक घरामध्ये बघायला गेलो तर प्रत्येकाच्या अंगावर एक एक टॅटू असतो.
हो हो
हो.
भोलेबाबा शंकराचा, आई एकवीरा आईचा, श्रीकृष्णाचा.
हो.
गणपती विसर्जनला ज्या वेळेस विसर्जनच्या दिवशी आपण अंगावर गणपती बाप्पाचा टी शर्ट घालतो ते चालतो.
चालतं हो ना.
त्यानंतर कृष्ण जयंतीला दहीहंडीला श्रीकृष्णाचा टी शर्ट घालतो ते चालतो. दाराच्या पुढे आपण रांगोळी काढतो, ती लातानी तुडवतो, ती चालते.
चालते हो.
ठीक आहे, कुठल्या महिलेला कुठल्या ताईंना जर प्रॉब्लेम असेल ती नाही घालणार, कारण ते समजदार आहेत.
हो.
पण याच्यामध्ये गैर असं काहीच नाहीये.
काहीच नाही.
पदरावरती गणपती बाप्पा आहेत, असं काय असं नाही का डिझाईन उलटी आहे का काही आहे, काहीच प्रकार नाहीये.
गणपती बाप्पाला आतमध्ये
बरोबर.
आता परत खूप साऱ्या साड्या विकल्यात, ज्यांनी व्हिडिओ बनवले त्यांनी बनवले, त्याला काय हरकत नाहीये, त्याला आमचा काही विरोध नाहीये. पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालल्या आहेत या साड्या. याच्याबरोबर नारायणपेठ साडी ही सुद्धा खूप जोरदार चालू आहे आणि मोदक साडी हिला सुद्धा खूप मोठी मागणी आहे आपल्याकडे.
हो हो हो.
हो हो हो.
भरपूर भरपूर.
खूप सारा कलेक्शन आहे याच्यामध्ये. तुम्हाला सिंगल कलर मी आता परत खूप विकलेत, पन्नास पीस, चाळीस पीस, तीस पीस.
हा.
हा पर्टिक्युलर गणपती बाप्पासाठी ते चालू आहे.
अच्छा, यामध्ये सिंगल आहे भेटतील का?
तर सुंदर असं हो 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 सिंगल कलर मध्ये तुम्हाला मिळणार, पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, पाहिजे तेवढे कलर्स भेटतील.
अच्छा. मस्त साडी आहे पण दिसायला किती सुंदर वाटते.
येस, डेमो मध्ये पण भारी दिसते, मस्त दिसते.
हो.
पूर्ण इथे असे दिवे येणार, गणपती बाप्पा पदरावरती, मोदकची डिझाईन आहे, सुंदर कलेक्शन, सुंदर कलर्स आहेत.
येस, सो या लवकरात लवकर, लिमिटेड स्टॉक आहे.
मस्त मस्त आहे.
साडी ओळखता?
हो. <chuckles> नारायणपेठ
नारायणपेठ ट्रेंडिंग,
नारायणपेठ खूप खूप जास्त.
खूप ट्रेंडिंगला आहे, खूप जास्त.
सर्वांच्या आवडतीचा विषय.
हो. आणि ही साडी ना अंगाला बसते पण मस्त.
परफेक्ट.
ओरिजिनल देणार, ओरिजिनल कपडा बघा आणि विथ गोंडा
हा. कपडा सॉफ्ट
हो,
विथ झालर, चॅलेंज देऊन सांगणार, कोण देणार नाही एवढी गॅरंटी ओरिजिनल मध्ये तुम्हाला देणार. कपडा सुंदर आणि विथ झालर.
सॉफ्ट आहे एकदम.
मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार विदाऊट झालर आणि डुप्लिकेट कपडा येणार, ओरिजिनल कपडा देणार फक्त आठशे रुपयाला, फक्त आठशे रुपयाला.
फक्त आठशे रुपये.
बघा
एक नंबर.
मस्त आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ब्लाऊज पण सुंदर येईल. बॉर्डर बघा पूर्ण बुट्टीनी भरलेली. एक कलर मध्ये तुम्हाला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या मिळतील.
हे बघा, सॅम्पल साठी लावले,
क्वांटिटी हे फक्त असे डेमोसाठी, सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवलेत.
सॅम्पल
तुम्ही पन्नास पीस बोला पन्नास पीस देईल, शंभर बोला शंभर देईल.
क्वांटिटी मध्ये मिळून शंभर.
आणि तुमच्या पाठीमागेच बघू शकता डेमो.
डेमो.
बघा किती मस्त बसली आहे साडी. मस्त वाटते ना?
येस, एक नंबर.
साड्यांचा खजाना तर खूप आहे, सिंगल कलर जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील.
हो.
गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीच्या उपासासाठी आणि विसर्जनसाठी सुद्धा. त्याशिवाय जर आपल्याला पूजेला वगैरे लावायचे असेल, सुंदर असा पार्टीवेअर कलेक्शन आलेला आहे साऊथ
हा.
वाव,
सिल्क मध्ये.
वाव, मस्त
साडी बघा पूर्ण अशी डायमंडनी भरलेली, झिरो डायमंड जरकन, पूर्ण साऊथ
साऊथ सिल्क ना?
मस्त.
सिल्क सॉफ्ट कपडा येईल. छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या अशा डिझाईन्स आहेत, कलर्स येतील, डिझाईन्स येतील, सर्व आपण दाखवू शकत नाही व्हिडिओवर,
कलर्स पण असतील ना? अच्छा.
येस,
त्यासाठी प्रत्यक्षात व्हिजिट करावी लागेल. Dwarkadhish saree centre, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल.
मस्त.
Dwarkadhish saree centre Datta स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा, Dwarkadhish साडी सेंटर खोपोली फाट्यावर अगदी बस डेपोच्या समोर.
पळस्पे फाटा समोर.
समोर.
याच्यामध्ये सुंदर अशा वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत, त्या सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. हे बघा
डेमो समोरच आहे.
डेमो.
सुंदर अशी साऊथ सिल्क, पूर्ण हँडवर्क, खूप
वाव,
मस्त मस्त.
सुंदर अशी साडी आहे. कपडा बघा,
वाव, भारी.
भारी भारी.
छान कलेक्शन आहे टसर सिल्क मध्ये, तर व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये. यानंतर दाखवणार आहे दुसरी व्हरायटी.
येस, वा,
वा, भारी भारी.
हे बघा, याचा वर्क बघा, पूर्ण बॉर्डरला असे मोर येणार आहेत, पूर्ण हँडवर्क
एक नंबर.
मस्त.
केलेलं आहे, हँडमेड साडी येणार आहे.
हँडमेड आहे हो.
सुंदर कलेक्शन, याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला.
मस्त साडी आहे, मस्त.
त्यानंतर बघू शकता सुंदर असा white cream colour, tussar colour, पूर्ण डायमंडची बॉर्डर येईल, झिरो डायमंड जरकन मध्ये सुंदर साऊथ सिल्क मध्ये कलेक्शन आहे.
भारी वाटते ना, मस्त.
एक नंबर वाटतंय.
यानंतर नेक्स्ट तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा, हे सुद्धा साऊथ सिल्क मध्येच छान व्हरायटी आहे, पूर्ण पदरावरती मोर येतील, बॉर्डर पूर्ण हँडवर्क येणार आहे.
हँडवर्क आहे ना ही पण? हा. मस्त.
प्रत्येकामध्ये कलर्स मिळतील
येस,
अच्छा.
आणि हा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
भारी भारी. येस,
नाव नीट लक्षात ठेवा, Dwarkadhish sari centre, other कुठलाही नाव नाही, फक्त लक्षात ठेवा द्वारकाही Dwarkadhish sari centre.
sari centre, साडी Centre.
यानंतर दाखवणार आहे तुम्हाला प्रिंटेडचा खजाना, ज्या दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपयाच्या साड्या एक कलर मध्ये खूप भन्नाट
हा.
खूप
असा कलेक्शन आलेला आहे.
अच्छा.
चला,
जोडी ऑफर मध्ये पाचशे रुपयाला जोडी, फक्त अडीचशे रुपयाला पडणार आहे.
पाचशे रुपये जोडी.
क्वांटिटी मध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या मिळतील. पाचशे रुपये जोडीची ऑफर आहे.
एक नंबर.
साडीचा कपडा बघा, एकदम सॉफ्ट, पूर्ण बॉर्डर बघा एकदम नरम, म्हणजे ही अशी आखडणार वगैरे अशी बॉर्डर नाहीये.
मस्त कपडा भारी आहे. सॉफ्ट आहे हो.
नाही,
छान कपडा येईल.
मस्त वेटलेस आहे.
खूप डिझाईन आहे त्याच्यामध्ये, कमीत कमी वीस ते पंचवीस डिझाईन येतील याच्यामध्ये.
खूप खूप हो.
अच्छा, याच्यामध्येच.
या कपड्यामध्ये फक्त आणि फक्त पाचशे रुपये जोडी, म्हणजे अडीचशे रुपयाला पडणार ही तुम्हाला साडी.
अच्छा.
ज्याला कुणाला विसर्जनसाठी, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीच्या उपासासाठी, शिवाय गौरा गणपतीसाठी पाहिजे असतील एक कलरच्या मॅचिंग साड्या, तर आवर्जून भेट द्या द्वारकाधीश साडी सेंटर इथे.
साडी सेंटर. तो डेमो बघायचा आहे, हा बघा डेमो.
<laughs> डेमो रेडीच असतो आपला.
डेमो रेडीच असतो.
मस्त वाटत.
तर ही व्हरायटी बघा किती सुंदर सुंदर, म्हणजे याचे कलर्स वगैरे एवढे छान आहेत, असे कलर्स बघितले नसतील.
खरंच मस्त कलर आहे.
इंग्लिश कलर आहे.
बॉर्डर बघा,
हो.
कपडा एकदम सॉफ्ट मऊ, कॅटलॉग पीस,
मस्त. ए वा, भारी वाटतंय.
कॅटलॉग काय
सिंगलचा धमाका.
किती सिंगल कलर आहेत.
बघा साडी बघा किती सुंदर.
किती सिंगल आहे बाबा हो.
याच्या खूप
मस्त वाटते.
मस्त ऑलरेडी आलेले आहेत का?
साऱ्या ऑर्डर्स आहेत आपल्या कस्टमरच्या. जबरदस्त अशी व्हरायटी जॉमेट्रिक प्रिंट मध्ये छान व्हरायटी हो, कॅटलॉग पीस, सुंदर अशी व्हरायटी आहे.
Geometric print.
याच्यामध्ये तुम्हाला चार कलर्स ऑप्शन भेटतील आणि चारीचे चारी आपल्या डेमोवर लागलेले आहेत.
<laughs> ये देखो.
डेमो देखना है, ये देखो. वाव. डेमो आपण प्रत्येक वेळी का दाखवतो? कारण साडी कशी बसते, कशी दिसते ह्याच्यासाठी आपला डेमो रेडीच असतो. सो बघा समोरून कशी दिसते बघा.
मस्त वाटते ना.
या प्रकारच्या असंख्य अशा व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे. हळूहळू तुम्हाला अजून दुसऱ्या पण व्हरायटी दाखवणार आहेत. जास्त टाइम काय घेणार नाही. प्रत्यक्ष तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. Dwarkadhish saree centre, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel. Dwarkadhish saree centre, Palaspe Phata, चेत आपला दत्त स्नॅकच्या बाजूला. त्यानंतर Dwarkadhish साडी सेंटर, खोपोली फाट्यावर आपला बस डेपोच्या अगदी समोर.
समोर.
खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. सगळीकडे तुम्हाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे, खरेदी करायला सुद्धा मिळणार आहे. सिंगल कलरचा एकदम धमाका घेऊन आलोय.
येस,
बघा साडी बघा,
साडी बघायलाच इथपर्यंत थांबलोत आम्ही.
<laughs> वा वा, कपडा बघा.
एकदम सॉफ्ट कॅटलॉग पीस, साटिनची बॉर्डर,
मलाई कपडा. मक्खन.
हो, मला
त्याच्यावरती सिरोस्की डायमंड,
सिरस्की डायमंड. हो, मस्त.
हो.
जबरदस्त अशी कॅटलॉग साडी. डिझाईन बघा, खूप सुंदर असे लाईट कलर पाहिजेत, इंग्लिश कलर पाहिजे, डस्टी कलर, छान व्हरायटी आहे. तर या सर्व तुम्हाला मिळणार आहे Dwarkadhish साडी सेंटर मध्ये.
Dwarkadhish साडी सेंटर.
येस,
याचा डेमो सुद्धा आहे, डेमो सुद्धा खूप सुंदर आहे बघा. ही एकदम अशी उठून दिसते साडी, सुंदर कलेक्शन आहे.
डेमो बघायचा आहे. हा बघा, वाव, एक नंबर.
मस्त वाटतात, मस्त.
हा कलेक्शन खरेदी करायचा असेल तर विजिट करा Dwarkadhish saree centre Panvel.
पण
Next Brasso मध्ये,
ब्रासो
ब्रासो.
ब्रासो फॉईल प्रिंट, सुंदर कलेक्शन, सुंदर असे कलर, इंग्लिश कलर, छान व्हरायटी. एकदम टोटल नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे.
एक नंबर, भारी.
भारी वाटतंय.
जेवढे पण कलेक्शन आहे सगळं नवीन कलेक्शन आहे आपल्याकडे टोटल.
सगळा टोटल नवीन आहे, टोटल. हो
नवीन आहे.
एक कलरच्या जेवढ्या पाहिजेत तुम्हाला गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषी पंच ऋषीपंचमीसाठी आणि विसर्जनसाठी, शिवाय गौरा गणपती पण लगेच येतोय आपला,
हा, विसर्जनासाठी. हो.
हो,
त्याची सुद्धा ऑर्डर असते. खूप साऱ्या ऑर्डर्स असतात नवरात्रीसाठी वगैरे. तर सिंगल कलरच्या जेवढ्या पाहिजेत तेवढ्या साड्या मिळतील तुम्हाला. ही साडी सुद्धा आपल्या डेमोवर लागलेली आहे बघा, सुंदर असा कलर.
येस,
त्यानंतर ग्रे कलर खूप सुंदर दिसतोय, ग्रे मध्ये वाईन शेड आहे,
मस्त वाटतंय. हो हो, भारी वाटतंय.
पूर्ण शायनिंग आहे कपड्याला.
भारी वाटेल. हो, टोटल शायनिंग आहे, टोटल एक नंबर.
भारी वाटतात, मस्त.
तर विजिट करा Dwarkadhish sari centre, Khopoli Phata, Palaspe Phata आणि ओल्ड पनवेल येथे.
Dwarkadhish sari centre.
ओल्ड पण.
यानंतर दाखवणार आहे तुम्हाला कमी रेंजच्या साड्या, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे वाल्या.
येस,
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
बघत राहा.
बघत राहा
कमी रेंजमध्ये, चीप रेटमध्ये सिंगल कलरचा खजाना, सुंदर अशी साडी, शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे जेवढ्या साड्या पाहिजेत
हा,
तेवढ्या.
एक कलर मॅचिंगसाठी, शिवाय बस्त्यासाठी पाहिजेत तुम्हाला, सुंदर कपडा आहे,
मस्त कपडा छान आहे.
प्रॉपर आपल्या द्वारकाधीश ब्रँडचा माल येणार, द्वारकाधीश मिलचा माल,
अच्छा.
येस, स्वतःचा.
एकच नंबर, फक्त आणि फक्त साडेचारशे रुपये जोडी,
काय बोलता?
आई,
दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. कलर बघा किती सुंदर आहेत,
भारी.
एक नंबर.
मस्त मस्त वाटते ना?
एक नंबर साडी सुंदर.
साडी सुंदर.
चारशे पन्नास रुपये जोडी म्हणजे दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे.
एक साडी.
क्वांटिटीमध्ये शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे. पूर्ण याचा खजाना बघा पाठीमागे लावलेले आहेत कलर असे बंडलच्या बंडल.
बंडलच्या बंडल.
वा वा वा.
पाहिजे तेवढा स्टॉक एनी टाइम रेडी भेटेल तुम्हाला. फक्त तुम्ही क्वांटिटी सांगा, दोनशे पाचशे जेवढे पीस पाहिजे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अदर डिझाईन म्हणजे वेगळ्या डिझाईन सुद्धा मिळणार आहेत, एकदम लेटेस्ट डिझाईन मिळणार आहे.
अच्छा.
येस.
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे एकदम सरप्राईज चारशे रुपयामध्ये जोडी, ती पडणार आहे फक्त दोनशे रुपयाला.
हा. अच्छा. दोनशे रुपयाला.
चारशे रुपयामध्ये जोडी सुंदर.
चारशे रुपये जोडी.
बघत राहा खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर
चारशे.
समोर.
खूप सारा असा खजाना स्टॉक घेऊन आलोय.
भरपूर भरपूर
तर जास्त वेळ वाया घालू नका, इथे तिथे जाऊ नका, तुमचा वेळ खर्च करू नका, याशिवाय तुमची ट्रॅव्हलिंग सुद्धा खर्च करू नका. इथे या, तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक मिळेल.
भरपूर भरपूर असा स्टॉक आहे.
धन्यवाद.